हॅलो नमस्कार, मी अनघा आणि आजच्या आपल्या यूट्यूब व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक छान अशी recipe, म्हणजेच काय थोडं युनिकनेस तर आहेतच, जसं माझ्या सगळ्या रेसिपीजमध्ये असतो त्याच पद्धतीने आजची recipe पण छान आणि सुंदर आहे, पण थोडीशी युनिक आहे. तर आज मी बनवणार आहे rawaidli. तर नॉर्मल इडलीची recipe आपण याआधी पाहिलेली आहे, तर त्याच पद्धतीने रवा इडलीसुद्धा आज आपण करणार आहोत. तर रवा इडलीची जी प्रोसेस आहे ना, ही आपल्या नॉर्मल इडलीपेक्षा थोडीशी वेगळी असते, पण खायला खूप छान लागते, म्हणजे एकदम हलकी फुलकी होते. तर ही rawaidli जेव्हा आपण खातो ना तेव्हा आपल्या नॉर्मल इडलीपेक्षा सुद्धा ही हलकी फुलकी असते किंवा छान जाळीदार असते, चवीला सुद्धा खूप छान लागते. तर येस, आता आपण आपला टाईम वेस्ट न करता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी मला तुम्हाला सांगावं असं वाटतंय, म्हणजे जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, पहिल्यांदाच आपले व्हिडिओ पाहतात, त्यांच्याकरता मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती असेच छान छान रेसिपीज असतात, travel vlog, food vlog, shopping, lifestyle, skin care tips आणि थोडेफार इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी अशा आपण शेअर करत असतो. तर बेसिकली जे मला आवडतं, जे मला जमतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हाला या कोणत्याही गोष्टीमध्ये थोडा जरी इंटरेस्ट असेल आणि अजून तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल बट सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज टू कन्सिडर सबस्क्रायबिंग, आणि ज्या लोकांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल त्यांच्यासाठी thank you so much. तर आता विथआउट वेस्टिंग एनी टाईम आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत step by step rava idli कशी बनवतात तर ते मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. And yes, let get started. इथे मी rawaidli बनवण्यासाठी इडलीचा रवा घेतलेला आहे. हा रवा आपला नेहमीच्या रव्यापेक्षा थोडा वेगळा असतो आणि हा आपल्याला सहज आपल्या कोणत्याही जनरल स्टोअरमध्ये मिळून जातो. तर ह्या वाटीने मी तीन वाटी इडलीचा रवा घेतलेला आहे. तर हा आपल्याला स्वच्छ पाण्याने आधी धुवून घ्यायचा आहे. तर ह्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये पाणी घालते आणि इडलीचा हा रवा आहे ना, हा धुवायच्या वेळेला आपण हलक्या हाताने त्याला सगळं चोळून घ्यायचं आणि एक पाच मिनटं आपण त्याला तसंच ठेवूया, कारण काय आहे की हा रवा पातळ असतो आणि हा पाण्याबरोबर मिक्स होऊन धुवून निघून जाईल. तर त्याच्यासाठी आपण पाणी घालून एक पाच मिनटं भिजत ठेवूया, म्हणजे तो रवा सगळा खाली बसेल आणि मग पाण्याबरोबर आपला रवा धुतलाही जाणार नाही. तर जोपर्यंत आपला रवा भिजतोय तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला एका भांड्यामध्ये उडदाची डाळ घेऊयात. तर ही उडदाची डाळ मी एक वाटी घेतलेली आहे. ज्या वाटीने मी तीन वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर तीनास एक असं हे प्रपोर्शन आहे. आता ह्या उडदाच्या डाळीमध्ये मी एक चमचा मेथीदाणे ॲड करते. तर हे मेथीदाणे टाकल्यामुळे आपली idli जी आहे ना ती एकदम लुसलुशीत होते किंवा हलकी फुलकी होते, त्यासाठी आपण मेथीदाणे टाकतोय. तर त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी पोहे घेते आणि पोह्यामुळे काय होतं ना की आपली जी idli आहे ना ती एकदम जाळीदार होते. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात.
तर हे मी जे तुम्हाला प्रमाण सांगितले ना, ह्या प्रमाणाने जर व्यवस्थित आपण इडल्या बनवल्या ना तर idli खूप छान लागते, एकदम लुसलुशीत होते, जाळीदार होते आणि अगदी मऊ होते. आता ही उडीद डाळ आपण फर्मेंट करण्याकरता ठेवूया. त्याच्यात व्यवस्थित आपण पाणी टाकलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण जिथे मगाशी रवा भिजत ठेवला होता, म्हणजे पाणी टाकून ठेवलं होतं, तर आपण बघू शकतो की आता पाणी व्यवस्थित सेपरेट झालेलं आहे, रवा त्याच्यामध्ये मिक्स नाही झालेला आहे, रवा व्यवस्थित खाली बसलेला आहे. तर आपण स्वच्छ ते धुवून घेऊयात आणि व्यवस्थित छान धुवून घेतल्यानंतर आपण तर आता व्यवस्थित असं पाणी आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे मिश्रण आपण एक तीन ते चार तासांसाठी आपण भिजत ठेवणार आहोत. तर आता गरमीचा सीझन आहे त्याच्यामुळे फार वेळ लागणार नाही, तीन ताससुद्धा पुरेसे आहेत. तर आता ही दोन्ही भांडी मी झाकून ठेवते. तीन ते चार तासानंतर आपण हे पीठ दळून घेऊयात. आता साधारणतः तीन साडेतीन तास झालेले आहेत. तर आता आपण हे पीठ दळून घेऊया. तर बघू शकतो की आपण आपली जी डाळ आहे ते व्यवस्थित अशी भिजलेली आहे. त्याच पद्धतीने आपला रवासुद्धा छान भिजलेला आहे. तर आता आपण हे दळायला घ्यायचं आहे. तर दळायच्या आधी ना हेतलं जे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते सगळं काढून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता की मी रव्यामधलं जितकं पॉसिबल आहे तितकं एक्स्ट्राचं पाणी सगळं काढलेलं आहे. तर एवढीच कन्सिस्टन्सी राहील असं आपण त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. त्याच पद्धतीने आपण डाळीतलंही सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. तर आपलं हे सगळं मिश्रण एकदम छानपैकी भिजलेलं आहे. आता आपण हे थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. तर मी इथे ना मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे. हे पाणी तेच आहे जे आपल्या डाळ आपण ज्याच्यात भिजवली होती ना तेच पाणी मी ह्याच्यामध्ये थोडं टाकून ठेवलं आहे. हे पाणी आपण वापरलं ना की त्याची टेस्ट खूप छान लागते. तर ते थोडंसं पाणी मी काढून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मी आता ही डाळ आणि हे बाकीचं मिश्रण मी वाटून घेणार आहे. तर फार पाणी आपण ह्याच्यात नाही घालायचं आहे, तर एवढं पाणी पुरेसं आहे आणि व्यवस्थित आपण हे आता दळून घेतोय. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्याची एक छान स्मूथ अशी पेस्ट करून घेतोय. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याच्यात फार पाणी नाही आहे किंवा खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने मी हे दळून घेतलेलं आहे. तर आता हे वाटलेली जी आपली डाळ आहे ना ती आपण आपल्या रव्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर ही वाटून घेतलेली जी डाळ आहे ती आपण त्या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर राहिलेली जी डाळ आहे ती सुद्धा मी मिक्सरमध्ये वाटून घेते. तर अशा पद्धतीने मी राहिलेली डाळसुद्धा वाटून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण ते जे रवा आहे त्याच्यामध्ये सगळं हे मिश्रण मिक्स करायचं आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर आता आपण हे भांडं झाकून ठेवायचं आहे आणि ह्याला आठ ते दहा तास आपण फर्मेंट करण्याकरता ठेवणार आहोत. तर हे व्यवस्थित अशा चांगल्या सुक्या जागी किंवा नॉर्मल रूम टेम्परेचरवरती आपण हे ठेवणार आहोत.
आता हे मी ओव्हरनाईट भिजत ठेवलेलं आहे आणि आता आपण बघू शकतो की आपलं पीठ छान फुललेलं आहे, मस्त असं छान जाळीसुद्धा त्याला आलेली आहे. तर मस्त आपलं पीठ हलकं फुलकं आणि छान वाटतंय. तर ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकते आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि चला आता आपण idli करायला घेऊया. तर इथे मी idli पात्र घेतलेलं आहे आणि इकडे सगळ्या पात्रांमध्ये मी थोडं थोडं तेल घालते आणि चांगलं त्याला तेलाने मी ग्रीस करून घेते, म्हणजे व्यवस्थित तेल सगळीकडे लावून घेते, म्हणजेच आपली idli त्या idli पात्राला अजिबात चिकटणार नाही. अशा पद्धतीने तेल लावून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक एक चमचा पीठ सोडणार आहोत idli करण्याकरता. तर सगळ्या पात्रांमध्ये आता इडलीचं पीठ आपण घालून घेऊयात. इडलीचं पीठ आपण व्यवस्थित सगळ्या पात्रांमध्ये घालून घेतल्यानंतर मी इथे idli कुकर ना गरम करण्याकरता ठेवला होता. तर आता हे आपण स्टँड जे आपण तयार केलेले आहे ते एक एक करून ह्या कुकरमध्ये ठेवूयात. तर हे जेव्हा आपण स्टँड ठेवतो ना तेव्हा हे जे होल असतात ते खाली इडलीच्या वरती यायला पाहिजेत. म्हणजे काय ना की जेव्हा ते वाफ होते ना तेव्हा ते idli चिकट होत नाहीत, सगळं पाणी निघून जातं आणि idli एकदम छान होते. तर आता हे आपण दहा ते बारा मिनिटांसाठी आपण ठेवूयात. आपली idli तयार होते तोपर्यंत मी इथे छान naralachichutney करून घेते. आता नारळाची चटणीची recipe मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती बरेचदा दाखवलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर इथे आपले दहा ते बारा मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली छान छान idli अशी तयार झालेली आहे. तर गरमागरम छान idli तयार झालेली आहे, idli छान फुललेली आहे आणि कलर बघा तुम्ही, एकदम पांढरा शुभ्र कलर आलेला आहे. आता हे इडलीचे स्टँड मी खाली काढून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला एक थंड होण्याकरता पाच मिनटं ठेवावे लागतात. जर गरम गरम आपण idli काढली ना तर ते चिकटतात. तर आता थंड झाल्यानंतर एक पाच मिनटानंतर आपण idli काढायला घेऊयात आणि तुम्ही बघू शकता एकदम इझिली हे idli निघतात, अजिबात चिकटत नाही आहेत आणि खूप छानसुद्धा झालेत. म्हणजे कलरसुद्धा तुम्ही बघू शकता किती पांढरा शुभ्र आलेला आहे आणि एकदम इझिली निघतात, काहीच त्याला आपल्याला मेहनत करायची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने जर idli केली ना तर खूप छान इडल्या होतात. हे तुम्ही बघू शकता idli किती मऊ झालेली आहे, मस्त तुटते, एका हाताने सुद्धा ही idli तुटते. त्याचबरोबर एकदम कलरसुद्धा छान आलेला आहे. तर ही आपली idli चटणी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.